हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे saachi and Jyoti Mahajan. आणि आज बनवणार आहे मी मुलांची खास फरमाईश आहे. आज मी सैंडविच बनवून दाखवणार आहे. मुलांना खूप आज इच्छा झाली होती सैंडविच खायची, तर चला म्हटलं रेसिपी पण शेअर होईल. तर मी इथे बघा साहित्य सांगते आहे. इथे बघा कांदे कापून घेते स्लाइसमध्ये असे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, दोन मोठे टोमॅटो असे बारीक कापून घेतलेले आहेत स्लाइसमध्ये, आणि इथे बटाटा उकडून घेतलेला आहे. दोन बटाटे आहेत साधारण हे, आणि ते पण मी असे काप करून घेतलेले आहेत. आणि इथे आपल्याला मी काळं मीठ वापरणार आहे, साधं मीठ नाही वापरणार. आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे टोमॅटो सॉस, तर तेल आणि ब्रेड. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर चला मी इथे ब्रेड घेतलेले आहेत दोन. आता आपल्याला इथे बटर, तर मी इथे बटर लावून घेतलेला आहे ब्रेडला. आता आपल्याला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. टोमॅटो सॉस लावल्यानंतर आपल्याला कांद्याचे स्लाइस ठेवायचे आहेत त्याच्यावरती. आणि याच्यावरती थोडंसं काळं मीठ. त्याच्यानंतर आपल्याला टोमॅटोचे काप ठेवायचे आहे. त्याच्यावरती आपण मीठ टाकून घेऊया. परत आपल्याला बटाट्याचे काप ठेवायचे आहेत. वरून पुन्हा आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, काळं मीठ, आणि थोडंसं टोमॅटो केचप. आणि आपल्याला हे बंद करायचं आहे, छान प्रेस करायचं म्हणजे छान चिपकेल ते.
तर मी सैंडविच भाजून घेणार आहे, त्याच्यासाठी हे टोस्टर घेतलेलं आहे मी. याला खाली छान तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे चिपकत नाही. जर तेल कमी लावलं किंवा लावलंच नाही तर ते चिपकून जातं आणि मग खालची बाजू खाली आणि वरची बाजू वरती असं होऊन जातं. त्याच्यामुळे छान तेल लावून घ्यायचं आहे आधी त्याला. तर इथे मी तेल लावून घेतलं आहे आणि आपण इथे सैंडविच ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे सैंडविच मेकर लॉक करून घ्यायचं आहे. आणि आता मी लावणार आहे गॅस आणि मस्त 2 मिनटं दोघं बाजूनी, 2 मिनटं इकडनं 2 मिनटं तिकडनं, दोघं साईडनी छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या पण ब्रेडला आपल्याला तसंच करून घ्यायचं आहे. टोमॅटो सॉस छान स्प्रेड करायचा आहे, बटर काही लावलं नाही मी. पुन्हा आपल्याला कांद्याचे स्लाइस ठेवून घ्यायचे आहेत. टोमॅटो मीठ टाकायचं आहे, त्याच्यानंतर टोमॅटो, पुन्हा मीठ टाकायचं आहे थोडंसं, बटाटा ॲड करायचा. बटाट्याने छान टेस्ट येते. पुन्हा मीठ टाकायचं आहे. आधीचं सैंडविच मी साचीसाठी बनवलं आहे, हे रोहितसाठी बनवते. तर आणि आता आपल्याला हे लॉक करून घ्यायचं आहे, प्रेस करायचं जोरात. तर आपण खोलून बघू सैंडविच झाला आहे की नाही. छान आपलं सैंडविच रेडी आहे, काढून घ्यायचं आहे. आपण एक सैंडविच बनवून घेतला आहे, आता आपण दुसरा सैंडविच बनवतो आहे. आणि दोघं साईडने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, लॉक करून घ्यायचं, गॅस लावायचा.
बघूया आपलं सेकंड सैंडविच काय म्हणताय. अरे वा, मस्त. काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर असे झाले आहेत आपले मस्त कुरकुरीत असे सैंडविच. आपण आता कट करून घेऊया. तर बघा, मी इथे स्लाइस करून घेतलेले आहेत. आता आपल्याला प्लेट करायचे आहे. असे आपण सैंडविच आपले रेडी आहेत खाण्यासाठी. त्याच्यावरती मस्त असं टोमॅटो सॉस टाकायचा आहे. तर कशी वाटली तुम्हाला सैंडविच रेसिपी? जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. बाय.